नेवासा तालुक्यात सहकार महर्षी म्हणवणाऱ्या गडाख कुटुंबियांनी स्वतःचं घर भरण्याचं काम केलंय, अशी टीका आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी गडाख पिता पुत्रांवर केली आहे. तसेच सोनई करजगाव पाणी योजनेचे अडथळे दूर करण्यासाठी पाणी पुरवठा मंत्री नामदार बबनराव लोणीकर यांना भेटून या योजनेतील अडथळे दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही नेवासा तालुक्याचे आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी तालुक्यातील तामसवाडी येथे विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी बोलताना दिली आहे. यावेळी तामसवाडी येथून जाणाऱ्या करजगाव वाटापूर तामसवाडी या जोड रस्त्यासह धनगरवाडी खरवंडी सोनई मोरे चिंचोरे खुपटी रस्ता सुधारणा कामाचा तसेच रस्त्यावरील नवीन पुलाची निर्मिती अशा 9 कोटी 29 लाख रुपये खर्चाच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तामसवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात आयोजित सहकार मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी शिवाजीराव नेमाने हे होते. सोसायटीचे अध्यक्ष सारंधर फोपसे, विश्वासराव कर्जुले, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नामदेवराव शेंडे, भाजपचे तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर पेचे, मुस्लिम अल्पसंख्याक आघाडीचे नेते रशीदभाई इनामदार, ओबीसी नेते देविदास साळुंके, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष अंबादास कोरडे, पाराजी गुडगे, ज्ञानेश्वर जंगले, शिवाजी गर्दे आदींसह मान्यवर, शेतकरी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आणि जे आज सोनाईचे टट्टू म्हणतात की मी सहकार महर्षी आहे, मला विचारायचं आहे त्यांना की तुम्ही सहकारामधून अडवणूक आणि पिळवणूकच केली. याच्या व्यतिरिक्त आजही त्यांची मक्तेदारी संपलेली आहे का? नाहीये. परंतु तुम्ही खूप स्वाभिमानी आहात की तुम्ही आज त्यांना जुमानीत नाही. तुम्ही स्वाभिमानाने आज तुमचा ऊस कुठेही देऊ शकता, तुम्ही कुठल्याही बँकेतनं कर्ज घेऊ शकता, तुम्ही तुमच्या पायावरती उभे आहात, म्हणून आज तुम्ही त्यांना आज विचारत नाही आणि भविष्यात तर विचारायचं काही कारण नाही, कारण आज आपल्याला पूर्णपणे स्वातंत्र्य आहे, आपण स्वाभिमानाने राहिलो पाहिजे. आपली जी नवीन पिढी आहे ह्या पिढीला न्याय द्यायचा असेल तर ह्या कुठेतरी हा दडपणातनं या राजकीय चुकीच्या या.
प्रतिनिधी बाळासाहेब नवगिरे, MY NEWS, Nevasa.